विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपण आम्ही असेही बोलतो हा इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामध्ये असणारा भाग पाहणार आहोत. आम्ही असेही बोलतो यामध्ये आपल्याला बोलीभाषेचे वेगवेगळे नमुने दिलेले आहेत, ते आपण आज पाहणार आहोत. त्यामध्ये रशीदनं कोणता मजकूर लिहिलेला आहे, पारू या मुलीनं कोणता मजकूर लिहिलेला आहे आणि तुम्ही स्वतः त्या गोष्टींसाठी, त्या वस्तूंसाठी कोणते शब्द वापरता हे देखील आपल्याला पाहायचं आहे. आपल्या बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये, वागण्यामध्ये वेगवेगळे शब्द आपण वापरत असतो. काही बोलीभाषेतले शब्द असतात आणि काही परकीय भाषेतले म्हणजे इंग्रजीतले शब्द आपण वापरतो, काही हिंदीतले वापरतो. म्हणजे आपल्या बोलण्यात अनेक भाषांचा वापर आपण करत असतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं भाषा बोलली जाते. मराठी भाषा कोकणामध्ये वेगळ्या पद्धतीनं बोलली जाते, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीने बोलली जाते, खानदेशामध्ये वेगळे वेगळ्या पद्धतीने बोलली जाते. मराठी भाषेच्या सुद्धा बोलीभाषा आहेत. कोकणी, अहिराणी, खानदेशी अशा पद्धतीच्या मराठीच्या बोलीभाषा आहेत. तर ह्या बोलण्याच्या ज्या काही पद्धती आहेत त्यातले काही नमुने आज आपण पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे आम्ही असेही बोलतो. आम्ही असेही बोलतो. सुरुवातीला आपल्याला वाचायला सांगितलंय. आपण सगळेजण आपापल्या पद्धतीनं बोलतो. कधी कधी आपण एकाच गोष्टीसाठी वेगवेगळे शब्द वापरतो. म्हणजे आपण एकसारखंच बोलत असतो पण त्यात थोडाफार फरक असतो. कोकणातल्या एका शाळेतील रशीद व पारूनं जे पाहिलं ते त्यांच्या शब्दात लिहिलं आहे. ते वाचताना तुम्हाला गंमत वाटेल. कोकणामध्ये असणाऱ्या रशीद आणि पारू या दोन विद्यार्थ्यांनी त्यांच्या भाषेमध्ये काही लिहिलंय. थोडंसं वाचताना तुम्हाला गंमत वाटेल. आपण आता ते वाचायला सुरुवात करूया. <clears throat> बघा, पावसाळ्याचे दिवस होते. पावसाची रिपरिप चालू होती. मुलं रमत गमत टंगळमंगळ करत शाळेत येत होती. येताना पाहिलेल्या गमती एकमेकांना सांगत होती. पावसाळ्याचा दिवस होतं आणि पावसाची रिपरिप चालू झालेली होती. मुलं रमत गमत शाळेत येत होती आणि येताना त्यांनी काही गमती जमती ज्या पाहिलेल्या असतील ते एकमेकांना ती सांगत होती. आज शाळेत आल्यावर बाईंनी एक नवाच खेळ सुरू केला. शाळेत आल्यावर बाईंनी एक नवीन खेळ सुरू केला. शाळेत येताना जे जे पाहिलं त्याचं वर्णन लिहा. तुम्ही शाळेत येताना जे काही पाहिलेलं आहे <clears throat> ते तुम्ही लिहा असं बाईंनी सांगितलं. त्यांनी वर्गातल्या मुलांना सांगितलं. मुलं उत्साहाने लिहू लागली. जे पाहिलं ते लिहायचं स्वतःच्या मनानं. त्यांना मजा वाटत होती. लिहून झाल्यावर रशीद वाचू लागला. रशीदचं लिहून झालं आणि मग रशीद वाचून दाखवायला लागला. बघा रशीद काय वाचतोय. हातात दप्तर नी करडा घेऊन आम्ही वाटेनं चाललो होतो. वाटेत माडाची उंचच्या उंच झाडं होती. वाटेतला सांकव वलांडून आम्ही पलीकडे आलो. इतक्यात पाऊस गळू लागला. वाटेतल्या गोठणीत काही गोवारी बसले होते. पुढं आलो तर एक एस टी फासानं आली आणि वाकणातनं पुढं गेली. भर्र. एवढ्यात माकडाचं एक केलटं उड्या मारत गेलं. रस्त्यावरच्या कुत्र्यानं त्याची पाकड धरली. कुत्रं लई जोरात भुकायलं. आम्ही पळतच इकडं आलो. रशीदनं त्याच्या बोलीभाषेमध्ये एक मजकूर लिहिलेला आहे, त्यानं शाळेत येताना काय काय पाहिलं याचा. रशीदचं वाचन संपलं. लगेच पारू उत्साहानं म्हणाली, बाई आम्ही सोबतच आलो. बाई आम्ही दोघंजण सोबत आलो आहोत, पण मी वेगळं लिहिलंय, मी वाचू? आम्ही दोघं एकत्रच आलो, सोबत आलो, पण मी जरा वेगळं लिहिलेलं आहे, मी वाचू का? अगं वाच की, असं बाईंनी म्हणताच पारू वाचू लागली. सुरुवातीला आपण रशीदनं लिहिलेलं वाचलं आणि आता आपण पारूनं काय लिहिलंय ते वाचणार आहोत. चला पारूनं काय लिहिलंय ते पाहूया. हातात दप्तर आणि डबा घेऊन आम्ही वाटेनं चाललो होतो. वाटेत नारळाची उंचच्या उंच झाडं होती. हातामध्ये दप्तर आणि डबा घेऊन आम्ही वाटेनं चाललो होतो. वाटेत नारळाची उंचच्या उंच झाडं होती. वाटेतला तात्पुरता पूल ओलांडून आम्ही पलीकडे आलो. इतक्यात पाऊस पडू लागला. वाटेत पाण्याजवळ विसाव्याच्या जागेत काही गुराखी बसले होते. पुढं आलो तर एक एस टी वेगानं आली आणि वळणावरून पुढं गेली. भर्र भर्र. इतक्यात माकडाचं एक पिल्लू उड्या मारत गेलं आणि रस्त्यावरच्या कुत्र्यानं त्याचा पाठलाग सुरू केला. कुत्रं फारच जोरजोरात भुंकू लागलं. आम्ही पळतच इकडं आलो. बघा, रशीदनं त्याचं मनोगत लिहिलेलं आहे. त्यानं काय पाहिलं हे रशीदनं लिहिलं. पारूसुद्धा त्याच्यासोबत आलेली आहे आणि तिनंही तोच मजकूर लिहिलेला आहे, पण दोघांच्या भाषेमध्ये फरक आहे. इथं आपल्याला काही वेगळे शब्द सापडतील. आता आपण जरा पुढचा भाग पाहूया.
पारूनं तिचं वाचन संपवलं. अगं तुम्ही तर अगदी एकसारखं लिहिलंय. बाई म्हणतायत, अगं तुम्ही तर अगदी एकसारखं लिहिलंय दोघांनी, तुम्ही दोघं मिळून आलात ना? बाई म्हणाल्या. एकसारखं कसं काय? रशीद आणि पारू दोघं एकदम म्हणाले. हे बघा, रशीदनं लिहिलं की आम्ही करडा घेऊन निघालो आणि पारूनं लिहिलं काय, आम्ही डबा घेऊन निघालो. पण डबा म्हणजेच करडा, माड म्हणजेच नारळ. आता तुम्ही शोधा बरं, तुम्ही दोघांनी एकाच गोष्टीसाठी कोणते शब्द लिहिले आहेत ते? बाई म्हणाल्या. बघा, पारू आणि रशीद या दोघांनी सारखंच मजकूर लिहिलेले आहेत, पण दोघांनी वापरलेले शब्द मात्र वेगळे आहेत. करडा या शब्दाचा अर्थ आहे डबा आणि माड म्हणजे नारळ, म्हणजेच दोघांनी एकसारखंच लिहिलेलं आहे. काही शब्द इथं खाली आपल्याला स्वाध्यायामध्ये दिलेले आहेत. रशीदनं वापरला आहे शब्द करडा, पारूनं शब्द वापरलेला आहे डबा. रशीद काय म्हणतोय? हातात दप्तरनी करडा घेऊन आम्ही वाटेनं चाललो होतो. पारू काय म्हणते? हातात दप्तर आणि डबा घेऊन आम्ही वाटेनं चाललो होतो. म्हणजे पारूने डब्या डबा असा उल्लेख केला आणि रशीदनं करडा असा उल्लेख केलेला आहे. रशीद काय म्हणतोय? वाटेत माडाची उंचच्या उंच झाडं होती. पारू लिहिते वाटेत नारळाची उंचच्या उंच झाडं होती. म्हणजे माड या शब्दाला <clears throat> नारळ असा शब्द वापरलेला आहे. इकडं माझा शब्द म्हणून दिलेला आहे बघा, इथं तुम्ही कोणता शब्द वापरताय ते तुम्हाला लिहायचं आहे. करडा म्हणजे डबा, डब्याला काही जण टिफिन म्हणतात. माड म्हणजे नारळ, नारळाला काही वेगळा शब्द नाही. आता सांकव, सांकव हा शब्द रशीदनं वापरलाय, कुठं वापरलाय बघा, वाटेतला सांकव वलांडून आम्ही पलीकडे आलो. वाटेतला सांकव ओलांडून आम्ही पलीकडे आलो, हा रशीदचा शब्द आहे. आणि पारूनं काय लिहिलेलं आहे? पारूनं लिहिलंय बघा, वाटेतला तात्पुरता पूल ओलांडून आम्ही पलीकडे आलो. म्हणजे सांकव या शब्दाला काय शब्द वापरलाय पारूनं? पूल. सांकव या शब्दाला पारून पूल किंवा तात्पुरता पूल असा शब्द वापरलाय. आता माझा शब्द, मी सुद्धा पूल असंच म्हणतो. आता पुढे शब्द आलाय गोठण. गोठण हा शब्द कुठं वापरलेला आहे? तर वाटेतल्या गोठणीत काही गोवारी बसले होते. गोठणीत, गोठण म्हणजे काय? तर पाण्याजवळची विसाव्याची जागा. पारून काय लिहिलंय? वाटेत पाण्याजवळ विसाव्याच्या जागेत काही गुराखी बसले होते. गोठण म्हणजे काय? तर विसाव्याची जागा. बघा, पारून शब्द वापरलाय विसाव्याची जागा. आपण त्याला शब्द काय वापरू शकतो? ठिय्या वापरू शकतो किंवा विश्रांतीचं ठिकाण म्हणू शकतो. आणखी बघा, काही गोवारी बसले होते असं रशीदनं लिहिलंय. मग गोवारी हा रशीदचा शब्द आहे, कुणासाठी? गुराख्यांसाठी. पारून लिहिलंय गुराखी. गुराखी हा शब्द वापरला जातो. आता फासानं एस टी कशी आली? तर फासानं आली असं रशीदनं लिहिलंय. फासानं म्हणजे वेगानं आली, जोरात आली असे शब्द वापरता येतील. पुढं रशीदनं शब्द वापरलाय बघा, एस टी फासानं आली आणि वाकणातनं पुढे गेली. वाकणातनं म्हणजे वळणावरनं, वाकण, वाकण हा शब्द वळणासाठी वापरलाय रशीदनं. आणि आपण नेहमीच्या बोलण्यामध्ये सुद्धा वळण हा शब्द वापरतो. पारून वळण हा शब्द वापरलाय. त्यानंतर पुढे आलो तर एक एस टी फासानं आली आणि वाकणातनं पुढे गेली. भर एवढ्यात एवढ्यात माकडाचं एक केलट उड्या मारत गेलं. रशीदनं लिहिलंय माकडाचं एक केलट. इथं आम्ही हा जो शब्द आहे त्याला रशीदनं पण आम्ही हाच शब्द वापरलेला आहे आणि आपण बोलताना सुद्धा आम्ही हाच शब्द वापरत असतो हे लक्षात घ्या. त्यानंतर केलट, केलट हा शब्द कशासाठी वापरलाय? माकडाचं केलट म्हणजे माकडाचं पिल्लू, माकडाचं पिल्लू, माकडाचं पिल्लू. त्यानंतर पुढं रस्त्यावरच्या कुत्र्यानं त्याची पाकट धरली. पाकट धरणे म्हणजे काय? तर पारून लिहिलंय पाठलाग केला म्हणजे पाठलाग केला. त्याला आणखी एक शब्द माग काढणे, माग काढला असा आपण वापरू शकतो. त्यानंतर कुत्र लई जोरात भुकायलं. लई, लई म्हणजे पारुणा शब्द वापरलाय फारच. लई म्हणजे फारच, म्हणजेच पुष्कळ किंवा खूप.
असे बोलीभाषेमध्ये वेगवेगळे शब्द असतात. आपण रशीद आणि पारू या दोघांच्या वर्णनातून काही नवीन शब्द जाणून घेतले आणि आपल्याला हे समजलं असेल की प्रत्येक ठिकाणी बोलीभाषेमध्ये फरक असतो. बोलण्याच्या काही ज्या सवयी असतात, काही शब्द असतात, त्यामध्ये आपल्याला विविधता आढळते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निश्चितपणे आम्ही असेही बोलतो हा भाग समजला असेल अशी मी आशा करतो आणि तुमच्या अभ्यासाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.